नेपाळमध्ये बस नदीत होऊन चौदा जणांचा मृत्यू, सतरा जणांना वाचवण्यात यश. जळगाव जिल्ह्यातील वरणगाव परिसरातील भाविक नेपाळमध्ये खेळण्यासाठी गेले असता कोकणा काठमांडू रस्त्यावर बस नदीत कोसळून चौदा जणांचा मृत्यू झाल्याचे वृत्त समजत आहे. तसेच यातील सतरा जणांना वाचवण्यात यश आले असून काही लोक बेपत्ता असल्याचे नेपाळ वृत्तसंस्थेने घडवले आहे. त्यामधील भाविक वरणगाव तळवेल परिसरातीलच आहे. या घटनेने वरणगाव परिसरावर काळा पसरली आहे. अजून करू शकले नाही.